टोटल 20,000च्या वर आहेत नावं हे, म्हणजे डुप्लिकेट असे धरून 50% जरी केलं तर 10,000च्या वर डुप्लिकेट वोटर आपल्या जिल्ह्यात, आपल्या जिल्ह्यातच आहे. प्रत्येकाचं सॉर्ट केलेलं आहे. आता ते असं.
दखल घेतली पाहिजे, पण इलेक्शन कमिशन काही बोलत नाही. भारतीय जनता पार्टीचे नेतेच बोलतात. आम्ही प्रश्न विचारतो इलेक्शन कमिशनला, उत्तर देते भारतीय जनता पार्टी. त्यांना सर्वांना आहे आणि या बाबतीत सुद्धा उचित पावलं राज्य शासनाने उचलावी अशी आमची राज्य शासनाला विनंती आहे. त्याचबरोबर आपल्याला माहिती आहे की काल मुंबईला काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, उद्धव ठाकरे, मनसे, RPI, शेतकरी संघटना या सर्वांनी मिळून जो मतचोरीच्या बाबतीत जो अतिभव्य असा मेळा, अतिभव्य असा जे आंदोलन केलं होतं, लाखोच्या संख्येनं त्या ठिकाणी सर्व पक्षाचे सहकारी होते, भारतीय जनता पार्टी सोडून. आणि त्या ठिकाणी सर्वांनी सांगितलं की ज्या पद्धतीची मतचोरी होत आहे, EVMमध्ये तर मॅनिप्युलेशन आहेच, पण त्याचबरोबर मतदार याद्यामध्ये ज्या पद्धतीनं अनेक त्रुटी आहेत, दुबार नाव आहे, अनेकांचे बाहेरचे नाव त्या ठिकाणी आणण्यात आलेले आहे, बाहेरच्या मतदारसंघातले, बाहेरच्या राज्यातले काही लोकांची नावं जाणीवपूर्वक त्या निमित्तानं काढण्यात आलेले आहे. आपल्या माहितीसाठी सांगतो की नवी मुंबईच्या महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत, त्या मुंबई नगरपालिकेच्या महानगरपालिकेच्या आयुक्ताचं जे शासकीय निवासस्थान आहे, त्या म्युनिसिपल कमिशनरच्या शासकीय निवासस्थानामध्ये 120 मतदाराची नोंद आहे. म्हणजे शासकीय निवासस्थानसुद्धा बनावट मतदार आणण्यासाठी यांनी सोडलं नाही आहे. आता आयुक्ताच्या शासकीय बंगल्यावर 120 लोकांची नोंद आहे आणि त्या सर्वांनी मतदान केलं आहे विधानसभेत. ते शासकीय बंगले कमी पडले की काय, शौचालयाच्या पत्त्यावर सुद्धा, शौचालयाच्या पत्त्यातून सुद्धा त्यामध्ये सुद्धा काही मतदारांची नोंद झालेली आहे. काही ठिकाणी 200, 300, 400, दोन खोल्याच्या घरामध्ये 400, 450 मतदार त्या निमित्तानं आढळलेले आहेत. आणि म्हणून इलेक्शन कमिशननी या सर्व याद्या पहिले दुरुस्त कराव्या आणि संपूर्ण याद्या दुरुस्त केल्यानंतरच मग स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घ्याव्या, अशी आमच्या सर्व पक्षाची मागणी कालच्या मोर्चामध्ये आम्ही इलेक्शन कमिशनला केली. आणि म्हणून इलेक्शन कमिशननी कोणत्याही राजकीय दबावामध्ये न येता या संपूर्ण याद्या या तपासून ज्या काही त्रुटी आहेत, ज्या काही चुका आहेत, चुका म्हणजे त्या चुका जाणीवपूर्वक आहेत, जाणीवपूर्वक ज्या चुका त्यामध्ये करण्यात आलेल्या आहेत निवडणुका जिंकायसाठी, त्या संपूर्ण दुरुस्ती करूनच मग स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घ्याव्या, अशी सुद्धा आमची मागणी आहे. आता ही तुमची इथलीच लिस्ट आहे.